जरा मी काय म्हणतो ते ऐका ना जरा. एक गंमत दाखवतो तुम्हाला. हा बॉक्स आहे. आता हा बॉक्स मी तुमच्यासमोर उघडतो. ही डबी आहे, बघून घ्या डबी. हा, आता मी काय करतो, हे झाकण जे आहे ते काढतो. हे काय आहे झाकण, आणि हा फोल्डिंग किंवा फोल्डेबल टी कप. आता हा त्याला उघडझाप करणारा चहाचा कप. आपलं चहा पिणं झालं, याला थोडंसं धुवून घेतलं, हे बंद केलं, याला झाकण लावलं, खिशामध्ये ठेवून द्या. अत्यंत हलका आहे, इतका हलका आहे की आपलं कंगवा असतो ना तेवढंसुद्धा त्याचं वजन नाही आहे. हे मी आत्ता मुंबईला गेलो तेव्हा घेऊन आलो. फोल्डेबल टी कप स्टीलचा. काय उद्देश आहे याचा मागचा, तर आम्ही दोघं पक्षी मित्र आहे, मी आणि माझी पत्नी शिल्पा गाडगीळ. आम्ही जळगाव शहरात 14 ग्रीड पाडलेले आहेत आणि रोज सकाळी एका ग्रीडवर जात असतो. मग सकाळीच निघतो, मग फिरताना मग चहाची तलफ लागते आणि मग एखाद्या टी स्टॉलवर चहा प्यायला जातो. तेव्हा त्या चहावाला आपल्याला प्लॅस्टिकच्या कपमध्ये किंवा तथाकथित कागदाच्या कपमध्ये चहा पाजतो. प्लॅस्टिकचा कप तर उघड उघड विघटन न होणाराच पदार्थ आहे, पण आपली जी एक समजूत आहे की कागदाचा कप खूप सेफ आहे, तर तो आरोग्यालाही घातक आहे आणि एकूण प्रदूषणाच्या दृष्टीने सुद्धा प्रदूषण निर्माण करणार आहे. कारण त्याला जे आतून कोटिंग दिलेलं असतं पॉलिथिनचं किंवा प्लॅस्टिकचं आणि काही केमिकल लावलेले असतात, त्याच्यामुळे ते जमिनीवर पडल्यावर विघटन होत नाही. आणि त्याचबरोबर गरम चहा ओतल्यामुळे किंवा इतर द्रवपदार्थ ओतल्यामुळे आतलं केमिकल त्याच्यात विरघळतं आणि ते आपल्या शरीराला घातक असतं. तर आम्ही पक्षी निरीक्षक आहोत, पक्षी संवर्धनाविषयी बोलतो, पक्ष्यांचे अधिवास संवर्धित झाले पाहतो. आम्ही जेव्हा हिंडत असतो तर हा सगळा प्लॅस्टिकचा कचरा शेतामध्येही येऊन पडलेला आपण बघतो. अशा वेळेस आम्हाला एक खंत असते की आपण प्रदूषणाच्या विरोधात बोलतो, प्लॅस्टिकचा वापर करू नये असं बोलतो, मात्र आपण हे प्लॅस्टिकचे किंवा तथाकथित कागदाचे, सेफ कागदाचे म्हणणारे हे कप वापरतो. तेव्हा आता मी मुंबईला जाताना मला हा फोल्डिंगचा कप एका दुकानात दिसला, मागणी केली, मिळाला. आपणही आपल्या गावामध्ये एखाद्या स्टीलच्या भांड्याच्या दुकानामध्ये किंवा जनरल स्टोअरमध्ये असा प्लॅस्टिकचा वापर टाळणारा आणि प्रदूषणमुक्त असणारा, आरोग्याला सुरक्षित असणारा हा स्टीलचा कप वापरू शकतात. आणा. ट्रॅव्हलिंगमध्ये अगदी ट्रेनमध्ये बसलो आहे, बसमध्ये बसलो आहे, चहावाला आला, त्याला सांगायचं की बाबा रे थांब, आमच्या या फोल्डिंग स्टील कपमध्ये तुझा चहा ओत. आणि आपण अशा पद्धतीने पृथ्वी प्रदूषणापासून दूर राहील, प्लॅस्टिकपासून दूर राहील असा प्रयत्न करू शकतो आणि एक खारीचा वाटा उचलू शकतो. असं एक गणित आहे की नुसतेच फोल्डिंग क्लब हे जे कप आहेत प्लॅस्टिकचे किंवा कागदाचे, हे काही 24 अब्ज असं युनिट वापरले जातात. आपण असा विचार करू की आपण 1 लाख लोकांनी संकल्प केला आणि आठवड्यात समजा फक्त 10च प्लॅस्टिकचे किंवा कागदाचे कप वापरतो किंवा लग्न समारंभात वापरतो, तर त्याच्याऐवजी अगदी लग्न कार्यात जरी गेलं आणि खिशात हात ठेवला आणि हा झाकण काढलं खिशातनं हळू, याच्यात होत रे माझा चहा, याच्यात होत माझं कोल्ड्रिंक, असं केलं तर वर्षाचे 10 लाख कप आपण पृथ्वीच्या पोटात जे फेकतो ते थांबून जातील. आहे की नाही मुंगीचा खारीचा वाटा, बरोबर आहे की नाही? आपण एवढं पृथ्वीचं होणारं नुकसान टाळू शकू. तर आपल्या ट्रॅव्हलिंग किटमध्ये पर्सबरोबर खिशात किंवा पर्समध्ये हे छोटीसं कप आपण ठेवू शकतो. आपण कोणाला गिफ्ट द्यायचं आहे तर हे गिफ्ट देऊ शकतो. छोटीशी गिफ्ट आहे, मस्त छान. तर चला आपण हा परत मी उघडून दाखवतो. हा फोल्डिंगचा सुरक्षित, पर्यावरणाच्या दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने सुरक्षित असा स्टीलचा फोल्डेबल किंवा घडी होणारा कप वापरूया. चला, धन्यवाद.